पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांना केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्रीपद मिळाल्यानं पुण्याच्या विमानतळाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. लोहगाव विमानतळाचं विस्तारीकरण तसंच पुरंदर इथल्या आंतरराष्ट्रीय विमानतळ या सर्व प्रकल्पांना गती मिळणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. कालच मुरलीधर मोहोळ यांनी आपल्या खात्याचा पदभार स्वीकारलाय आणि त्यावेळी त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. मात्र पुणे जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय विमानतळाबाबत वर्षोनवर्ष केवळ चर्चाच होत आहेत, प्रत्यक्षात अजून काहीही झालेलं नाही. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, IT sector आहे. असं असतानाही केवळ पुण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ नसल्यामुळे या शहराचा आलेख अपेक्षितरित्या वाढताना दिसत नाहीये. त्यामुळे कित्येक वर्षांपासूनची मागणी आहे की पुणे शहरामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ व्हायलाच हवं. पुणे जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ झाल्यास शहराच्या विकासाच्या दृष्टीनंही अनेक संधी निर्माण होतील. सध्या असणाऱ्या विमानतळाचं विस्तारीकरण किंवा पुरंदर इथल्या नवीन प्रस्तावित असणाऱ्या विमानतळाविषयी आधी थोडं जाणून घेऊया. सुरुवातीला पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रस्तावित होतं. मात्र खेडमध्ये विमानतळाच्या घोषणा झाल्या आणि त्या हवेतच विरल्या. खेड तालुक्यातील विमानतळाला शेतकऱ्यांनी प्रचंड विरोध केला होता आणि या मुद्द्यावरनं शेतकऱ्यांमध्ये दुफळी निर्माण झाल्याचंही पाहायला मिळालं होतं. यामध्ये सरकारनं फारसा पुढाकार घेतला नाही. अखेर खेडच्या प्रस्तावित विमानतळाला रेड सिग्नल मिळाला आणि या चर्चा कायमच्या थांबल्या. त्यानंतर पुढे पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्याची घोषणा होऊनही 8 वर्षाहूनही अधिक कालावधी लोटलाय. मात्र अजूनही या नियोजित आंतरराष्ट्रीय विमानतळानं इतक्या वर्षात केवळ राजकीय चर्चेची उड्डाणच भरली आहेत. आता तर हक्काचा खासदार आणि याच खात्याचा मंत्री मिळाल्यानं या प्रकल्पांना गती मिळेल असंही बोललं जात आहे. केंद्र आणि राज्य सरकार तसंच एअरपोर्ट अथॉरिटी, संरक्षण मंत्रालयानं पुरंदरच्या जागेसाठी हिरवा कंदील दाखवला. भूसंपादनाचा मोबदलाही ठरवला गेला. फक्त भूसंपादनासाठीचा मुहूर्त निश्चित करून भूसंपादनाचं काम सुरू करायचं इतकंच काय ते शिल्लक राहिलं होतं. मात्र ग्रामस्थ आणि स्थानिक आमदारांनी विमानतळाला विरोध केला आणि त्यावेळी पालकमंत्री अजित पवार यांनी पर्यायी जागांचा विचार व्हावा अशी सूचनाही केली. त्याच दरम्यान शरद पवार आणि स्थानिक आमदार यांनी दिल्लीत जाऊन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेतली. त्यावेळी राजनाथ सिंह यांनी पर्यायी जागेचा विचार करण्यात येईल असंही आश्वासन दिलं आणि या नवीन विमानतळाचं कामही थांबलं गेलं. आता पुन्हा या कामाला गती मिळणार असल्याचं नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी स्पष्ट केलंय. लोहगाव विमानतळ विस्तारीकरणाच्या बाबतीत आत्तापर्यंत काय काय झालंय त्यावरही एक नजर टाकूया.
मागील काही वर्षांपासून लोहगाव विमानतळ विस्तारीकरणाचं काम रखडलं होतं. विमान प्रवाशांची वाढणारी संख्या पाहता प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या सोयीसुविधा कमी पडत होत्या, तसंच उड्डाणांच्या संख्येवरही मर्यादा येत होत्या. त्यामुळे लोहगाव विमानतळ विस्तारीकरणाचा निर्णय घेण्यात आला. नुकतंच काही दिवसांपूर्वी पंतप्रधान मोदींच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं लोहगाव विमानतळाच्या नव्या टर्मिनल इमारतीचं उद्घाटन झालंय आणि कालच नागरी उड्डाण खात्याचा कारभार मुरलीधर मोहोळ यांनी हाती घेतलाय. आता महाराष्ट्रातील पुरंदर विमानतळ, पुण्याच्या विमानतळाचं विस्तारीकरण, टर्मिनल सुरू करणं हे महत्त्वाचे विषय आपण मार्गी लावणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे वर्षोनवर्ष चर्चिल्या जाणाऱ्या पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रश्न मार्गी लावण्याचं मोठं आव्हान हे मुरलीधर मोहोळ यांच्यासमोर असणार आहे. पुरंदरमधला आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रत्यक्षात कधी उतरणार याची अपेक्षा आता पुणेकरांना आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.